जिल्हा परिषद गडद गटातील गडद गावांत व्हाॅलीबाॅल स्पर्धेचे उद्घाटन युवानेते इलेशदादा गावित यांच्या हस्ते. जिल्हा परिषद गटातील उमेदवार सौ शारदाताई गावित यांच्या प्रचारार्थ विविध स्पर्धांचे आयोजन. नवापूर तालुक्यातील गडद गटात जिल्हा परिषद उमेदवार सौ शारदाताई इलेश गावित यांच्या प्रचारार्थ विविध क्रिकेट टुर्नामेंट्स, विकास कामे, व्हाॅलीबाॅल स्पर्धेचे आयोजन, नियोजन करण्यात येत आहेत. त्या अनुषंगाने गडद गटातील गडद गावांत व्हाॅलीबाॅल स्पर्धेचे उद्घाटन युवानेते इलेशदादा गावित यांच्या हस्ते करण्यात आले होते. गडद गावांत आयोजित व्हाॅलीबाॅल स्पर्धेत एकूण 26 व्हाॅलीबाॅल संघांनी भाग घेतले होते. सामने अतिशय रंगतदार, रोमहर्षक, चुरशीचे झालेले होते. तसेच आपल्या संघाला पाठिंबा देण्यासाठी पाठीराख्यांनी प्रचंड प्रमाणात गर्दी करत आपल्या आवडत्या व्हाॅलीबाॅल संघाला पाठिंबा देताना दिसत होते. तर व्हाॅलीबाॅल संघांचे सामने पाहण्यासाठी युवकांनी एकच गर्दी केली होती. शेवटच्या क्षणी अंतिम सामना गडद विरुद्ध भुरीवेल थुवा असा झाला होता. अतिशय चुरशीच्या व्हाॅलीबाॅल सामन्यात भुरीवेल थुवा संघाने बाजी मारल्याने संघाच्या पाठीराख्यांनी एकच जल्लोष केला होता. विजेत्या व उपविजेता व्हाॅलीबाॅल संघाला रोख रक्कम व पारितोषिक देण्यात आले होते. यावेळी युवा नेते इलेशदादा गावित यांनी मार्गदर्शन केले. तसेच व्हाॅलीबाॅल स्पर्धेच्या माध्यमातून युवा खेळाडूंना प्रोत्साहन मिळावे, पुढे नवापूर तालुक्यातून राष्ट्रीय स्तरावर नावलौकिक व्हावा या उद्देशाने विविध स्पर्धेचे आयोजन गडद गटात करण्यात येत आहे. माजी आमदार शरददादा गावित यांनी गेल्या 3 वर्षांपासून समाजात राबविलेल्या योजनांबाबत तसेच विविध विकास कामांबाबत माहिती दिली व आगामी जिल्हा परिषद निवडणुकीत गडद गटातील सुशिक्षित महिला उमेदवार सौ शारदाताई गावित यांना प्रचंड मतदान करून मदतीचे आवाहन केले. गडद जिल्हा परिषद गटात गडद गावात आयोजित व्हाॅलीबाॅल स्पर्धेत मान्यवर म्हणून भवरे लोकनियुक्त सरपंच प्रभू कोकणी, माजी सरपंच गिरीश गावित, बंधारफळी ग्रामपंचायत सदस्या मोना गावित, ग्रामपंचायत सदस्य राजू गावित, माजी सरपंच शंकरशेठ गावित, लालसिंग गावित, याकूब गावित, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश गावित, मनहर गावित, ईश्वर कोकणी, जगन गावित, मयूर गावित, ग्रामपंचायत सदस्य अल्पेश गावित, गडद गावांतील गावकरी, व्हाॅलीबाॅल संघांचे पाठीराखे, खेळाडू, व्हाॅलीबाॅल संघ गडद व भुरीवेल संघाचे पाठीराखे मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
गडद या ठिकाणी आता व्हाॅलीबाॅल या स्पर्धे उद्घाटन को छे અને ઉદ્ઘાટન जायो है की आई जाहीर को हूँ। અને આજે કાર્યક્રમમાં ઉપસ્થિત ભવરે સરપંચ પ્રભુદાદા કોકણી, બિલમાંદરે અને યાકુબ દાદા, અમે ગ્રામ પંચાયત સદસ્ય મોના દાદા અને ગ્રામ પંચાયત સદસ્ય બંદરફળી આપણે રાજુ દાદા, પ્રકાશ દાદા, લાલસિંહ દાદા અને યાકુબ દાદા અને મનોહર દાદા અને જગન દાદા અને હિને ગાવકરી आम्हा जिल्हा परिषदा निवडणुकी याहाटी आम्हा प्रत्येक गावाम काही न काही कामे कोता. के पासे रस्ता कामे री, लोका में काही भजनी साहित्य री, क्रिकेट साहित्य री किंवा इतर काही सामाजिक कार्य री, त्या आम्हा काही न काही वाटप कोता किंवा उपस्थिती देता. तर आम्ही निवडणूक लागणार आहे जिल्हा परिषदा, त्या निमित्ता के पासे आपे गडद गट आम्ही नाव दिलो हे त्या ही व्यवस्थित युक्ती स्पर्धा उसबांधू आखीन मनोहर दादा आणि जगन दादा मला आख्यो आफाल या या तरीके के आफाल स्पर्धा राबवणू है. तर मैं आख्यो ठीक आहे, खूप भारी गोट हाकू, खेळाडूला हारो प्रोत्साहन मिळांजू जाय, याकरिता आम्हा इथे लगेच होकार देनो आणि आज या ठिकाणी आम्ही उद्घाटन करूया. देखील येणाऱ्या निवडणुकाम गडद गटम जोले मी गावे येते तोला बाधाई माले जो उमेदवारी कोही तो तुम्हाला मदत कहा आणि तुम्ही गो बी जाईन आखा आहे की तुम्हाला विनंती कोही आणि आज उद्घाटन जायो आणि या स्पर्धेला सुरुवात करण्यासाठी काही हरकत नाही. मा महाली ही आद्या त्या ठिकाणी गावकऱ्या सुद्धा आभार मानू, आयोजक बी आभार मानू, खास करून मोनादा बी आम्ही हाती सत्कारा गुच्छा वगैरे लिहिणं त्या बी आभार मानू आणि मा बेन शब्द धन्यवाद.